या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सोलापूर बार असोसिएशनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोलापूर बार असोसिएशनचे नवनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे, सहसचिवा ॲडव्होकेट मीरा सिंग यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी यांनी केले होते. यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी नगरसेवक रियाजभाई हुंडेकरी, ॲडव्होकेट शुभम माने, कोमोरो सय्यद, वाहिद विजापुरे, खलील कादरी, समीर हुंडेकरी, तिरुपती परकीपंडला, नासिर शेख, मुसा जहागीरदार, अंबादास मेहत्रे, गैबी पठाण, यासीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
फी मध्ये तीस टक्के सवलत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयात बारावी नंतर एकाच वेळी दोन पदवी संपादन करा. कोणत्याही शाखेचे बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनींसाठी बीसीए आणि बीए या दोन पदवी एकत्र मिळवा. फक्त एस सी व एस टी विद्यार्थिनींसाठी scholarship, open, O B C, S B C, V J N T यासाठी फी मध्ये तीस टक्के सवलत. शंभर टक्के नोकरीची हमी. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, प्रत्येक विद्यार्थिनीस स्वतंत्र संगणक, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक, परदेशात नोकरीची संधी, अमेरिकेचे अभ्यासक्रम संबंधित दहा प्रमाणपत्र कोर्स. अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक अशोक एक्कलदेवी, मोबाईल नंबर बहात्तर अठरा सेहेचाळीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव.
पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय. बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आय टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या.
बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.